पुढच्या बातमीकडे वळूया. devendra fadnavis दिल्लीकडे रवाना झालेले आहेत. शिंदे आणि ajit pawar अगदी थोड्याच वेळात जाणार असल्याची माहिती समोर येते. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात आज चर्चेची शक्यता आहे. फडणवीस, शिंदे आणि ajit pawar यांची दिल्लीवारी याच संदर्भात घडताना पाहायला मिळते. तर मुख्यमंत्री devendra fadnavis हे दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत, तर दुसरीकडे eknath shinde आणि ajit pawar अगदी काही वेळातच दिल्लीसाठी रवाना होतील. जुई जाधव या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. जुई, आपण पाहतोय मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात आता थेट दिल्लीमध्ये खलबत होणार आहेत, काय अधिकची माहिती आहे?
अगदीच ऋतुजा, मंत्रिमंडळ विस्तारासाठी आता वेग आलेला आहे हालचालींना, कारण का मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज दिल्लीला जाणार आहेत आणि दिल्लीत जाऊन जी चर्चा आहे मंत्रिमंडळ विस्ताराची ती चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. devendra fadnavis अवघ्या काही वेळातच दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. मात्र eknath shinde आणि ajit pawar हे अजूनही निघालेले नाहीत, ते देखील थोड्याच वेळामध्ये दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटून त्यांना सदिच्छा भेट देणार आहेत आणि नंतर मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा देखील या दोघांमध्ये तिघांमध्ये खरं तर पार पडणार असल्याची माहिती मिळते. तुझ्या
जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.